नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
कुळगाव बदलापूर पश्चिमेच्या बाजारपेठेतील भाजी विक्रेत्यांचा प्रश्न मागील अनेक वर्षापासून रखडलेला होता. मात्र आता या भाजी मंडईचा प्रश्न माजी नगरसेवक किरण भोईर, माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांच्या संकल्पनेतून मार्गी लागणार आहे. बदलापूर शहरातून वाहणाऱ्या मुख्य नाल्यावर स्लॅब टाकून या ठिकाणी पार्किंग आणि भाजी मंडई व्हावी अशी संकल्पना माजी नगरसेवक संभाजी शिंदे आणि किरण भोईर यांनी मांडली होती. दोन हजार सोळा मध्ये शहर प्रमुख वामन म्हात्रे नगराध्यक्ष असताना त्यांनी एकमताने या प्रकल्पाला मंजुरी दिली आणि अखेर या प्रकल्पासाठी तेरा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. नुकत्याच प्रकल्पाचं भूमिपूजन आमदार किसन कथोरे, शहर प्रमुख वामन म्हात्रे, माजी नगरसेवक आणि गटनेते श्रीधर पाटील, माजी नगरसेवक किरण भोईर, माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडलं. मुख्य नाल्यावर स्लॅब टाकून भाजी मंडई आणि पार्किंगचा प्रश्न सुटल्यास शहराच्या विकासात मोठी भर पडणार आहे. यावेळी आमदार किसन कथोरे यांनी भविष्यात होणाऱ्या विविध प्रकल्पांची माहिती दिली. तसंच शहराच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देऊ अशी माहिती वामन म्हात्रे यांनी दिली.
बदलापूर शहर वाढतंय आणि रस्त्याच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांचे अतिक्रमण सुरू झाले. बऱ्याच वर्षापासून आम्ही सगळेजण भांडतोय की फेरीवाल्यांना कुठेतरी स्वतंत्र जागा मिळावी. मला ते दोन हजार सोळाला ठराव केलेला आणि त्याला दिवस आज शिवरात्रीचा मिळाला किंवा महिला दिनाचा मिळाला. मी मनापासून प्रशासनाचा आभार मानेल की महत्त्वाच्या कामाला आज खरी सुरुवात झाली. जवळजवळ तेरा कोटी रुपये त्याच्यावर निधी उपलब्ध आहे आणि हे चांगल्या पद्धतीने झालं तर बाजारपेठेमध्ये असलेली जी गर्दी ती सगळी भाजी मंडई वगैरे सगळी या भागामध्ये बसवायला सगळ्यात चांगलं काम बदलापूरमध्ये होईल आणि त्याला निश्चितपणे नागरिकांना सुद्धा एक एका ठिकाणी सगळ्या वस्तू मिळतील, त्यासाठी त्यांचं सगळ्यात चांगलं काम आज ही सुरुवात होते. मनापासून या कामाचं स्वागत करतोय. आपल्या सर्वांना शिवरात्रीच्या आणि महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो.
आठ दहा वर्षापासून आपले माननीय आमदार कथोरे साहेब यांनी वारंवार नगरपालिकेला सूचना केलेल्या होत्या की या बदलापूर शहरामध्ये जेव्हा प्रत्येक वाहनधारक जातो तो बाजारपेठेमध्ये एकदम ट्रॅफिक असायची आणि नेहमी फेरीवाल्यांची सुद्धा मागणी होती की आम्हाला एक कायमस्वरूपी जागा कुठेतरी उपलब्ध असावी. त्यावेळेस आम्ही दोन हजार सहा सोळा साली मी नगराध्यक्ष असताना या प्रस्ताव मी नगरपरिषदेच्या अजेंड्यावर आणला. त्यासाठी संभाजी शिंदे, किरण भोईर आम्ही सर्वांनी एकमताने पहिल्या टप्प्यामध्ये कात्रप ते अजय राजा हॉलपर्यंत तेरा कोटी रुपयाचा प्रस्ताव मंजूर केला. काही टेक्निकल गोष्टी होत्या, पाण्याचा कॅचमेंट एरिया होता, त्यासाठी सर्व काढून हे चांगलं सुसज्ज फेरीवाल्यांसाठी या नाल्यावर चांगला ब्रिज बांधून या ठिकाणी सर्व फेरीवाल्यांना प्रत्येकाला कार्ड देऊन, कारण बदलापूर शहरामध्ये फेरीवाल्यांचा सु सुळसुळाट आहे. जावळेकर नेहमीच उपोषणाला बसत असतात, त्या ठिकाणी रहिवासी झोनमध्ये ते लोक भाजी विकत असतात, पण त्यांना एक सुटसुटीत मार्केट आम्ही या ठिकाणी निर्माण करणार आहोत. तसंच आमदार साहेबांची आणि आमची अजून एक संकल्पना आहे की सेकंड टप्प्यामध्ये हॉस्पिटल ते हेंद्रेपाड्यापर्यंत, मनोर विकासपर्यंत दुसऱ्या टप्प्यामध्ये जे पार्किंगची आज अनागोती सोय, कुठेही लोक पार्किंग करत असतात कामासाठी, त्यासाठी सुद्धा आमदार साहेबांनी सांगितलं एम एम आर डीच्या माध्यमातून या maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे ते पाठपुरावा करून लवकरात लवकर त्याला पंचवीस कोटी आमदारसाहेब खर्च आहे तर त्यासाठी ते खर्च करणार आहेत.
दुसरा टप्पा प्रस्ताव गेलाय मुख्यमंत्री, जास्त लागतं, बासष्ट कोटी.
तसंच आमदारसाहेब जो आपलं क्रीडा संकुल आहे त्या क्रीडा संकुलमध्ये मी सांगितलं मगाशी नगरपालिकेच्या क्रीडा स्प राज्यस्तरीय स्पर्धा क्रिकेटच्या चालू आहेत, ते एक चांगलं क्रीडा संकुल बदलापूर शहरामध्ये असावं आणि या शहरामध्ये विधान प सभेचे आमदार कथोरे साहेब आहेत, दोन आमदार या शहरामध्ये साहेब राहतात. तुम्ही दोघांनी जर मनावर घेतलं तर आम्हाला अठ्ठेचाळीस कोटीचा निधी कात्रप क्रीडा संकुलासाठी पाहिजे. आमची आज संभाजी शिंदे, किरण भोईर असेल, घोरपडे ताई असेल, आमच्या सर्व नगरसेवकांचे गटनेते आमचे श्रीधरजी आहेत, तर तो जो डी पी आर आम्ही अठ्ठेचाळीस कोटीचा तयार केला क्रीडा संकुलचा, नक्कीच त्याला तुम्ही निधी उपलब्ध करून द्याल अशी आम्हीची अपेक्षा आम्ही करतो. आणि मला वाटतं तुम्ही सांगितलेला प्रत्येक शब्द मुख्यमंत्री साहेब आता टाळत नाही. जसं आज तुम्ही रिंग रोडच्यासाठी सुद्धा आमदार साहेबांनी अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा निधी एम एम आर डीकडनं मंजूर करून घेतला. मी सर्व बदलापूर वासियांतर्फे
आरो ब्रिज आरो ब्रिज आरो ब्रिज पण एकशे सत्याऐंशी कोटी.
सर्व बदलापूर वासियांतर्फे आपल्याला धन्यवाद देतो की जसं त्यांना विकास पुरुष म्हणून या बदलापूर शहरामध्ये संबोधलं जातं, कमीत कमी पाचशे कोटी रुपयाचे कामं या आरो ब्रिज एकशे सत्त्याऐंशी कोटी तो सुद्धा त्यांनी प्रस्तावित केलेला आहे, मंजूर झालेला आहे.
आरो ब्रिज आरो ब्रिज एकशे सत्याऐंशी कोटी झालं नाही मंजूर. अरे असं.
तर नक्कीच बदलापुरात मला वाटतं विकासाची गंगा आणि कुठच्याही बाहेरच्या निधीवर अवलंबून राहता maharashtra शासन एक सक्षम आहे आणि त्या सक्षम maharashtra शासनामध्ये आपले काम करणारे आमदार किसनजी कथोरे साहेब आहेत. नक्कीच या बदलापूरचा कायापालट विकासाचा झपाट्याने होईल असं मला वाटतंय. आणि पुन्हा माझी आज इथल्या सर्व फेरीवाल्यांना विनंती आहे की आपल्याला कायमस्वरूपी कुठच्याही काही आमच्याही जरी प्रशासनातले काही अधिकारी असतील, काही लोकांकडनं म्हणजे यांचा आरोप आहे हप्ते घेतात, अशी कुठच्याही मला वाटतं इथे बॅरिकेटिंग राहील, त्या बॅरिकेटिंगच्या आत कुठच्याही प्रकारचा नगरपालिकेचा अधिकारी तुम्हाला त्रास देण्यासाठी येणार नाही अशी आमदार साहेब आणि आमच्या सर्व नगरसेवकांतर्फे त्यांना आश्वासन देतो. कारण की काही लोक याचा अवभाव म्हणजे चुकीच्या माहिती आपल्या फेरीवाल्यांकडे पसरवतील, पण आम्ही मी आता किरणशी बोललो, ज्या ठिकाणी हा जे खेळणी लावलेली आहेत हा सुद्धा पॅच आम्ही त्या ठिकाणी त्यामध्ये कन्वर्ट करणार, म्हणजे एकदम मोठी जागा या ठिकाणी भाजी मंडळासाठी उपलब्ध करून देऊ असं आज त्यांनासुद्धा आम्ही आमदार साहेबांतर्फे आश्वासित करतो आणि चांगली भाजी मंडई या शहरामध्ये निर्माण होईल.